यात्रेला, अष्टविनायक यात्रेसाठी आपली इनोव्हा गाडी. झिरो हो किती किलोमीटर होते आपल्याला अष्टविनायक यात्रा. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वाजलेत पावणे आठ. एवढे सकाळच्या वेळेस पण ट्रॉफिक असतं, एवढं ट्रॉफिक आहे. सिग्नल. आपण खडी मशीन चौकामध्ये गेलो, पेट्रोल पंपावर एच पीच्या पंपावर डिझेल टाकू, टाकी फुल करू, मग निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. आपण जाणार आहोत बोपदेव घाटात. बोपदेव घाट, चांबळी, सासवड, जेजुरी, मोरगाव. आपण करू टाकी फुल डिझेलची. फुल कर फुल. तिकडलं घ्यायला. आता आपल्या गाडीमध्ये डिझेल होतं. अरे तिकडे घे राव. गाडीमध्ये आपलं डिझेल होतं अर्ध टाकी, वीस वीस पंचवीस लिटर होते. आपली टाकी आहे इनोवाची पंचावन्न लिटरची. तर आता आपलं डिझेल झालेलं आहे. काही छत्तीसशेच्या ब छत्तीसशे का बैठे का घ्या, छत्तीसशेचं बसन पस्तीसशेच करायचं होतं. तर पस्तीसशे तीस करा, तीस कर बस, चाळीस हा बस.
आता आपला डिझेलचा काटा फुल झालेला आहे. हो, आणि आपण ट्रिप मारलेला, आपण आपल्या घरापासून आलेले पाच किलोमीटर खडी मशीन चौक. इथनं आपण प्रवासाची काही सुरुवात करतोय. आणि आता वाजलेले आहेत सकाळच्या आठ वाजून दहा मिनिटं. बघूया आपण किती वाजेपर्यंत मोरगावला मोरेश्वरच्या दर्शनाला पोहोचतोय. तर चला तर निघूया आता दर्शनासाठी. घाट चालू झाला. हा म्हणजे असं सिंगल रोड आहे. या घाटातनं मित्रांनो हळूहळू जावा, तर लय अरुंद घाट आहे, जेणेकरून ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका. हा बघा टर्न कसा आहे, सगळ्यात खतरनाक टर्न आहे. खड्डे पडल्यात रोडमध्ये. एवढे दोनच टर्न जरा अवघड आहे तिथं. या टर्नला सतत कधी पण आपल्या सावधगिरीने गाडी चालवायची. पोहोचलो आपण सासवडमध्ये. हे सासवड गाव. आपल्याला जेजुरी रोडला लागायचं.
ह्यो आहे पुणे पंढरपूर रोड. याला एक आता चार पदरी रोड आहे हा. आपल्याला जेजुरीपर्यंत रोड इथे वरती इकडं हा जेजुरी गड. आपण आपण दर्शन घेऊया. पुन्हा कधीतरी एखादी ट्रिप काढू, जेजुरी खंडेरायाच्या दर्शनाला येऊ आपण. हे इथून असा वर जायचं या रोडने, वरती डोंगरावर जाता येतं. आता इथनं पुढं आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे जेजुरी बारामती रोड. आपण आता मोरगाव रोडलाच लागलो. मोरगाव अठरा किलोमीटर आहे, बारामती एक्कावन्न किलोमीटर आणि सुपे अठ्ठावीस. बरोबर बरोबर. पोचलो आपण मोरगावमध्ये. पोचलो आता आपण मंदिराकडे जायचं. हा मार्ग खाली जाण्याचा मार्ग.
किती? पन्नास. हे आहे पार्किंग. चला घेऊया दर्शन. गर्दी नव्हती, छान दर्शन झालं. दुसऱ्या गणपतीच्या दर्शनाला निघालेलो आहे. तर बघू किती किलोमीटर आहेत ना. आपण पुण्यापासनं कात्रजपासनं पुण्यातनं साठ किलोमीटर मोरगाव, तर साठ किलोमीटर आपण आलेलो आहे. आता आपण वाजला दहा आणि दहा वाजता आपलं दर्शन झालेलं आहे. आता पुढचा हा जो चौक आलेला आहे, हा पुढे चौक दिसतो तो सरळ जातो बारामतीला आणि लेफ्ट साईड चौफुला तेवीस किलोमीटर आपल्याला, आणि सिद्धिटेक पासष्ट किलोमीटर आहे इथनं.
आपण आलोय चौफुला. अरे यार, सांबारमध्ये एवढं तेल असतं. सांबार आहे का शॅम्पल आहे? सांबारला तेल असतं का? अरे यार, वो तेल ये देख, ऑयल कितना है उसमें. नहीं आते, आप नहीं बोलते तो नहीं आते. ऑयल नहीं है, ऑयल नहीं सांबार में रहता है. ठीक है, रहने दे अभी, चल. ठीक आहे. तर नाश्ता झाला, इडली सांबार खाल्ली. आता चहा, मस्त चहा आलाय, चहा घेऊ. बघा, ही चहा मडक्यामध्ये दिलेली आहे आणि एक नंबर क्वालिटी आहे चहाची. इडली सांबार काय बरोबर नव्हतं, तेलकट जास्त होतं, तेल जास्त होतं, त्यामुळं काय त्याला मजा नाही आली इडलीला. इडली फुसफुशीत होती, पण सांबार खा बरोबर नव्हतं. चला मित्रांनो, नाश्ता झाला, आता निघूया आपल्या सिद्धिटेकसाठी निघूया. काय दिसत नाही कुठली ट्रेन आहे ती. दौंड स्टेशनवर निघाली ट्रेन. आपण पोचलो आता सिद्धिटेकमध्ये. हो, पाणी किती
पाणी.
फुल पाणी, मध्येच पाणी पाणी भरपूर पाणी आहे.
हम्म.
बरं, ब्रिजला टेकाय आलाय पाणी.
चला तर मित्रांनो, आता घेऊया दर्शन. मित्रांनो, दर्शन झालं आपलं. एक दहाच मिनिटात दर्शन झालं. गर्दी नव्हती, काय नव्हती, त्याच्यावर लवकरात लवकर दर्शन झालं आणि छान दर्शन झालं. आतमध्ये काय आपल्याला शूट करण्यासाठी अलाउड नाही, त्यामुळे आतमधलं काय आपण मंदिरातला आतला बा परिसर शूट नाही केलेला.